श्री विष्णुपद मंदिर हे चराचर निर्मितीच्या आधी निर्माण झालेल्या आणि भगवंताच्या सुदर्शनावर वसवलेल्या भूवैकुंठ पंढरपूर नगरीच्या आग्नेयेला साधारण 1.5 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गोपाळपूरजवळ नदीपात्रात पुष्पावती आणि चंद्रभागा नदीच्या संगमस्थानी हे पुरातन मंदिर आहे. या मंदिरात गोपाळकृष्णाची, गोपाळांची व गायींची पदचिन्ह उमटलेली आहेत. 7 फूट उंचीचे जोत्यावर 12 फूट उंचीचे 31 बाय 31 फूट आकारमानाचे तसेच 16 दगडी खांबावरचे 24 कमानीवर हे दगडी मंदिर उभारले गेले. यापैकी 2 खांबावर उठावाचे विष्णू आणि श्रीकृष्ण प्रतिमा कोरल्या आहेत.
विविध नामांकित ब्रँडचे कपड्यासह ड्रेस शिवून मिळण्याचे पंढरीतील एकमेव ठिकाण दत्ता दहिवडकर कापड दुकान अँड टेलर्स, पंढरपूर नगरपालिकेसमोर, नवी.
जवळच एक लहानशा देवळीवजा भिंतीत संगमरवरी विष्णू विग्रहही उभा आहे. किंबहुना हा नव्याने केलेला असावा. त्याचे एका बाजूला दगडी सप असून त्याचे बाजूस पुरातन मारुतीही उभा आहे. याच सपावर पंढरपुरातील जुने नेते वैकुंठवासी बबनराव बडवे यांचे समाधीस्थळ आहे. येथे आलेले भक्तगण या सपाचा वापर भोजनासाठी वा विसाव्यासाठीही करतात. जवळच नदीपात्रात कळ लावण्याच्या स्वभावामुळे क्वचितच ज्यांची पूजा केली जाते त्या नारद मुनींचे मंदिर आहे. कारण त्यांचे मुखी पुंडलिक कीर्ती ऐकून त्यांच्या भेटीसाठी गोपांसह येणाऱ्या देवाला पुढे राहून तेच मार्ग दाखवत होते. इथे विष्णुपदावर देवाला दुग्धाभिषेकाने पूजनाचं महत्त्व अधिक आहे. शिवाय प्रसाद भोजनात दही पोहे खाण्याला विशेष प्राधान्य आहे. मार्गशीर्ष मास समाप्तीला देवाला पुन्हा वाजत गाजत मोठ्या थाटात रथातून मिरवत पुन्हा विठ्ठल मंदिरात आणलं जातं. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्यक्ष परब्रह्म पांडुरंगाचं वास्तव्य या स्थानावर असतं अशी आख्यायिका आहे. त्यामुळं येथे या महिन्यात भाविकांसह पंढरपूरकरही दर्शनासाठी व वनभोजनासाठी सहकुटुंब येत असतात. याबाबत वारकरी संप्रदाय अधिवक्ता व इतिहास अभ्यासक आशुतोष अनिल बडवे पाटील यांनी पुढील प्रमाणे अधिक माहिती दिली.
आपल्या संपूर्ण परिवाराचे दर्जेदार रेडीमेड कपडे खरेदी करण्यासाठी पंढरीतील नामांकित फर्म न्यू अभिव्यक्ती. सर्व प्रकारच्या रेडीमेड कपड्यांचे भव्य दालन, सर्व प्रकारच्या जेंट्स अँड लेडीज रेडीमेड कपड्यांचा असंख्य व्हरायटीज उपलब्ध. एक वेळ अवश्य संपर्क साधा. न्यू अभिव्यक्ती, Gandhi road, Pandharpur. Proprietor D. D. Gadam. Mobile number 9763399899.
जय हरी. सध्या चालू आहे तो मार्गशीर्ष महिना.
अनेक गोष्टींनी, अनेक विषयांनी भगवंताने मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व सांगितलंय. त्यातल्या त्यात मासानाम मार्गशीर्षोहम असं भगवद्गीतेनं सांगितलंय. ते भगवंताच्या म्हणजे मुखारविंदातून आलेला शब्द आहे. म्हणजे महिन्यामध्ये मी मार्गशीर्ष आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्या अर्थानं मार्गशीर्षाचं महत्त्व मोठं आहे. म्हणजे महिन्यांचा विचार करीत असताना मार्गशीर्ष हा प्रत्यक्ष भगवंताचा महिना आहे असं म्हटलं जातं. आणि या अर्थानं पंढरपुरात मार्गशीर्ष महिन्यात भगवंताची उपासना एका वेगळ्या पद्धतीने केली जाते. कशी केली जाते आपल्याला माहीत असतं ती गया क्षेत्री भगवान विष्णूंनी एक पाऊल ठेवला गयासुराच्या डोक्यावर आणि त्या पावलाची आज परंपरेनं अनेक वर्ष, आज लाखो वर्ष पूजा केली जाते. पण क्वचित लोकांना माहीत असतं, ते कमी असतं की गयासुराच्या मस्तकावर एक पाऊल ठेवला, ते एक पाऊल गयेला आहे. तिथं पूजा केल्याने, तिथं पिंड प्रदान केल्याने, तिथं गयावर्जन केल्याने अनेक गोष्टींची प्राप्ती होते. पण पंढरपुरात भगवंताची दोन पावलं आहेत. कारण गयासूर हा जेव्हा झोपला तेव्हा गयासुराच्या कमरेवर भगवंतानी दोन्ही पावलं ठेवली आणि ते कमरेचं स्थान हे पंढरपुरात आहे. त्यामुळं पंढरपुरात भगवंताची दोन्ही चरण असलेलं विष्णुपद नावाचं क्षेत्र अस्तित्वात आहे. फार कमी लोकांना हे महत्त्व माहीत असतं. त्यामुळं पंढरपूरचं महत्त्व गये इतकं नसलं तरी गयेच्या विषयानं तेवढंच पुण्यप्रद आहे. जेवढं गयेला गयावर्जनला महत्त्व आहे तेवढंच हे आहे. पंढरपूर महात्म्य या विषयानंही हे महत्त्वाचं आहे. अनेक पोथ्यात, पुराणात, स्कंदपुराण असेल, पद्मपुराण असेल, विष्णू धर्मोत्तर पुराण असेल, या भगवंताच्या लीलेचा सगळा कथाभाग त्यात आलेला आहे. या विष्णुपदाच्या स्थानाला अनेक गोष्टींनी महत्त्व आहे. जसं गयासुराचं आहे तसं ते वेणुनाद क्षेत्र आहे आणि अजून संगम क्षेत्र असंही त्याला म्हटलं जातं. पुष्पावती आणि चंद्रभागा या दोन नद्यांचा संगम या ठिकाणी आहे, म्हणून याला संगम क्षेत्र म्हणतात. त्याशिवाय संगम नावाच्या दैत्याशी भगवान श्रीकृष्णाच्या अवतारात कृष्णाने 1000 वर्ष तप युद्ध केलं आणि त्याचा पराभव केला. तो पराभव केल्यावर पळून गेला. पण तो पळून गेलेला संगम दैत्य भगवान श्रीकृष्ण जेव्हा अवतार समाप्तीनंतर आपल्या मूळ स्थानी म्हणून पंढरपुरात आले तेव्हा त्या संगम क्षेत्रावर आले तेव्हा एका शिळेच्या मागं लपून बसला आणि भगवंतानी त्याला ते ओळखलं आणि त्या शिळेवर पाय ठेवून त्याचंही इथं मर्दन केलं, म्हणूनही त्याला संगम क्षेत्र म्हणतात. याशिवाय भगवंतानी वृंदावनात काला केल्याचा उल्लेख आपल्याला महाभारत किंवा भागवत सांगतं, पण एकच काल्याचा उल्लेख सगळ्या जगात सांगितला जातो, पण त्याहून दुसरा काला या विष्णुपदाच्या क्षेत्रावर प्रत्यक्ष भगवंतानी केलेला आहे आणि त्याचं वर्णन पंढरी महात्म्यात, पांडुरंग महात्म्यात हे सगळं आलेलं आहे.
तो काला केलेलं स्थान म्हणजे विष्णुपद आहे. या अर्थाने विष्णुपदाला अनन्यसाधारण महत्व आहे या क्षेत्राला. त्यामुळे समस्त वारकरी संप्रदायात आणि सगळ्या मराठी जनात अनन्यसाधारण महत्व आहे. तो काल्याचा प्रसाद घेण्यासाठी आज हिंदुस्थानात सर्वत्र वारकरी संप्रदाय काला केला जातो. गोकुळात वृंदावनात जो काला झाला तो एकदाच झाला, पण त्यानंतर काल्याची पुनरावृत्ती तिकडे होत नाही. पण भगवंतानी इथं दुसऱ्यांदा काला केल्यामुळे आणि भगवंताचा काल्याचा प्रसाद देण्याचा अधिकार सगळ्याच भक्तांना असल्यामुळे वारंवार वारकरी संप्रदायात नित्य कुठं ना कुठं उत्सव होतो. त्याच्या समाप्तीला काला पंढरपुरातल्यासारखा सर्वत्र दिला जातो, म्हणून या स्थानाला महत्व आहे. 1880 साली हे पुरातन स्थान माणकोजी महाराज बोधल्यांनी थोडं बंदिस्त करून मंदिर स्वरूपात अस्तित्वात आणलं आणि पुढे 1710 नंतर 1710 नाही 1680 साली माणकोजी बोधल्यांनी केलं आणि त्यानंतर मात्र 1810 सालाच्या दरम्यान चिंतो नागेश बडव्यांनी आज अस्तित्वात असणारं विष्णुपदाचं जे मंदिर सोळखांबीच्या स्वरूपात आहे, नदीच्या पात्रात आहे, ते त्यांनी बांधलं. त्यामुळे आज लोक तिथं विष्णुपदाला जातात, मार्गशीर्ष महिन्यात भगवंताचं दर्शन घेतात, वनभोजनाचा आनंद तिथं घेतला जातो. भगवंतानी तिथं काला केला, भगवंतानी तिथं अन्नग्रहण केलं, एकमेकाच्या मुखे घालू हुंबरी या पद्धतीनं एकमेकाला काला खायला घातला, अन्न दिला, भक्ताचं गोष्ट आपण खाल्लं. आणि म्हणून पंढरपुरात विष्णुपदावर अनेक भक्त मंडळी या महिन्यात विशेषत्वाने जातात, नित्य तिथं दर्शन करतात आणि बरोबर भोजनही करतात. आणि आपल्याबरोबर ओळखीचा असो नसो, कुठलाही मनुष्य असो, त्याला आपल्या पंक्तीला जेवायला घेऊन त्यालाही भोजन घालतात. असंही विष्णुपदाचं आगळं वेगळं महात्म्य आता पंढरपुरात महिनाभर आपल्याला पाहायला मिळेल.